जहाजाची मेकिंग होते भाई साहब, हे देखो. हाँ, दुनिया खत्म हो रही है और हम इधर खेल रहे मस्त. आपली रेल्वे आलेली आहे बघा. जाऊ बसू फटाफट. बॅग वगैरे टांगलेली, उचलल्या बॅगा, उचला रे. आम्ही आता चोरवाडाला आहे.
चोरवाडा सुट्टे हमको इथे.
<laughs> चोट्टे आमचे लोक आता इथं असं वाटतं आम्हाला. इथे वा वा, हे वेरावल आहे, म्हणजे इथून आता सोमेश्वरला आम्ही जाऊ.
कितना भारी सीन आहे.
पण पोचलोय वेरावलला. काय भारी आहे भाई. ये, ये. मामा फोन लावतोय रिक्षावाला. रिक्षावाला बुक केलेला आहे आपण, त्याच्यामुळे तर इकडे बस उभे भाऊ, सामान वगैरे घेऊन उभे. पाहू रिक्षावाला केव्हा येतो काय नाही. तिकडे मोठ्या मोठ्या जहाज लागलेले आहे. इकडे पण आहे, इकडे पण आहे, मोठ्या मोठ्या जहाज आहे.
ये पाय इथे समोर.
इकडे पुरा इकडे पुरा मच्छीचा वास येतोय. हे बघा, पुरा मोठ्या मोठ्या जहाज. नाही, तिकडे छोट्या आहे, इकडे मोठ्या आहेत. कशा कशा आहे बा, कशा कशा जहाज आहे यार.
हा.
एवढ्या जहाज तिकडे बघा, डायरेक्ट मोठ्या मोठ्या जहाज डायरेक्ट.
किती वाज किती वाजले आता? जाणार दर्शनाला. चाललंय करायचं.
अरे भाई साहब, इकडं जहाजाची मेकिंग होते भाई साहब, हे देखो.
हे बनवता या असा साचा या
आ वा भाई, खतरनाक.
आणि मग कलरिंग करता त्याला.
देखो
ते पाहते पुढचं अजून.
हे बा, जे जहाज कशी बनवलं जाते इकडे, हे स- सगळं इकडे जहाज आहेत.
ब्लॉग साठी मस्त होतो जरा रेंज लावलाय चाललंय का?
ब्लॉक हा.
वाव. आता पोहोचलोय आपण इथं हॉटेल स्वामी श्याम सुंदरला. इथं रूम केलेले आहे, ह्या काकांनीच करून दिलेले आहे आपल्याला. इकडे आहे बकरा आहे, कोणाला पाहिजे असतील तर मला सांगा, मी घेऊन येतो. आहे रूमवर थोडा भारी रूम आहे बघा. हे बा, पुरा ए सी बी सी बी, पण आपल्याला ए सी नाही भेटणार कारण थंडी वाजते रात्री. एकदम भारी वॉल पण पाय किती भारी. ह्याच्यावर बी ह्याच्यावर बी हे करून ठेवलंय कलर, लय भारी. त्यांनी मस्त रूम फ्रेशनर वगैरे मारून आम्हाला क्लीन करून दिलाय. मस्त रेडी झालोय आता हे घालून. हम्म <laughs> बेकार माणूस आहे तू. आता आम्ही इथं बसलेले आहे चहा चहा प्यायला. सगळ्यांची तयारी वगैरे झालेली आहे. जाऊ आता वरती. वरती नाही म्हणजे अं, मंदिरात जायचं आहे दर्शनाला. साडेसहा वाजायला तिथं दर्शन आणि सात वाजायला म्हणजे सात वाजायला आरती आहे आणि साडेसात वाजेनंतर आम्ही थोडं फिरू. हे बघा हे मंदिर, हे मंदिर बारा ज्योतिर्लिंगांमधून हे एक मंदिर आहे आणि आमचे तीन बारा लिंगामधून तीन झालेले आहेत माझे. अं, उज्जैनला गेलेले, अजून उज्जैन पण येतं ना तिच्यात मावशी, उज्जैन पण येतं ना बारा ज्योतिर्लिंगांमध्ये. उज्जैन, अजून त्र्यंबकेश्वर नाशिकला, आणि हे एक आहे अजून तिसरं. सो गाईज आता इथून आपल्याला चेकिंग होईल आणि इथून लॉकरमध्ये फोन ठेवता येतील, फोन वगैरे लॉकरमध्ये ठेवून पण आपल्याला मध्ये जाता येईल. ओके, तर इकडं मंदिर आहे बघा, सनसेट आणि मंदिर किती भारी दिसू राहिलं भाई. आता आपल्याला मोबाईल भेटलेला आहे. मध्ये खूप भारी होतं मंदिर वगैरे, दर्शन पण एकदम चांगलं झालं आहे आपलं. आणि मध्ये ना लाईट शो पण होता, पण लाईट शोमुळे आम्हाला मोबाईल तर अलाउड नव्हता, कारण मग रेकॉर्डिंग वगैरेसाठी. तर एकदम भारी होता लाईट शो पण. तुम्हाला जर पाहायचा असेल तर तुम्ही इथे येऊन बघा, कारण मी सांगणार नाही, कारण एकदम भारी होता तिथं सगळं. किती जणांनी काय म्हणजे किती जणांनी मूर्तीसाठी लढलेत, सरदार वल्लभभाई पटेल वगैरे त्यांनी सगळे आपलं म्हणजे तीन चार अजून होते. आणि सोमनाथ हे कसं निर्माण केलं सोमनाथ मंदिर, याचं सर्व त्यांनी माहिती तिथे दिलेली आहे. सोमनाथ मंदिर ते राहिलं बघा. मोबाईल वगैरे सगळं इथं जमा करून घेतलं होतं आणि फुल चेकिंगने मध्ये जाऊ दिलं होतं आम्हाला. हे जेवण करताय आम्ही आता इथं. ट्रस्ट जेवणाचं होतं तिथं, त्यांचं ट्रस्टवाले जे होते सोमेश्वर मंदिराचे ट्रस्टी वगैरे त्यांच्या तिथं जेवणचं आहे. तिथं आम्ही खिचडी वगैरे, बटाट्याची भाजी, कढी, हे पोळी वगैरे, एकदम जेवण पण चांगलं आहे एकदम. जेवण करू आणि जाऊ. गाईज आम्ही पाण्याच्या बाटल्या घ्यायला आलो होतो इकडे, आणि इकडे बिनमोसम बारिश चालू होऊन गेली बघा. काय यार, इकडनं मोठी बॉटल दोन लिटरची बॉटल घेतली, स्वस्त भेटली रे, तीस रुपयाला, मामा चाळीस रुपयाला म्हणत होता. चिंगम पण घेऊन घेतली थोडी टाइमपाससाठी. तर जाऊ रूमवर, डायरेक्ट झोपून जाऊ, भेटू उद्या. गुड मॉर्निंग गाईज. आता आपण सकाळी सकाळी सगळी तयारी वगैरे करून जात आहे फिरायला मंदिर वगैरे. इकडं रिक्षावाले काका पण आपल्याला घ्यायला आलेले.
रेस्टॉरंट बघायला जात आहे आता, कोणतं चांगलं आहे पाहू आता. चल रे,
रेस्टॉरंट पाहायला लावला चांगला.
चल ना मग रेस्टॉरंट.
तोच होता राजूवाला.
आता या रेस्टॉरंटवर आलेले आपण, बघू आता इकडे काय आहे काय नाही, चालू आहे का नाही. एक टोटा भाई जा रहा अपना, ए टोटे पूछ रहे जल्दी से, मैं इधर बैठा है रे. कसा आहे काय मम्मी, कसा लागतोय? हा चांगला आहे. त्यांनी उत्तप्पा मागवला आहे, मिक्स उत्तप्पा, पण तो जाऊ द्या, म्हणजे चांगला आहे, टेस्ट वगैरे चांगली आहे, फक्त थोडी सर्व्हिसची थोडी प्रॉब्लेम आहे.
साईजवाला ना टमाटर टाकले.
काही सर्व्हिस लय गंदी यांची डायरेक्ट. इथं बसलो केव्हापासून, आता आलेला आहे आलू पराठा, त्याला बी टेस्ट नाही आहे, थोडं बेकार काम आहे. आता खावं लागतंय, खावं लागतंय. आणि पन्नास रुपयाचा एक आलू पराठा.
चलो सोमनाथ महाराज की।
जय.
देखिए यहाँ पे साइड में आ जाने का, दादी अपना साइड पे रहेगा।
ओके, हे बालू का तीरथ है.
यहाँ पे कृष्णा भगवान को पैर में बांध लगा था। जब द्वारका से कृष्णा भगवान चल के आ रहे थे ना, तो एक पेड़ के पास में वो विश्राम करने के लिए वो बैठे हुए थे।
हम्म.
तो समुद्र में जरासंध नाम का आदमी था, उसने क्या समझा, कृष्णा भगवान का पैर का अंगूर है ना बहुत चमक रहा था, तो हिरण्य समझ के बांध छोड़ा था। जब इसका शिकार लेने के लिए खुद आता है ना तो सोच के पड़ गया कि मैंने किसको मार दिया। भगवान बोल रहा है तुम्हारा कोई गलती नहीं, गलती मेरी ही है। और रामायण में बाली और सुग्रीव दोनों भाई लड़ रहे थे, तो राम ने चुपके से वार किया था, एक किसका होता हमने इसको जरासंध माना था। सही है।
ओके गाईज, इकडं भजन वगैरे चालू आहे. हे बघा सीन, वा, ही इन्फॉर्मेशन आहे इथले.
हाँ चल रहा है बस, चलो।
तर आपण मध्ये जाऊ. वाव, हे बघा, जय. हे बघा श्रीकृष्णांची मूर्ती. एक व्हिडिओ घे, फोटो घे.
पाणी उडतं बरं काय.
पहा तिकडे जाऊन उभा राहिलाय. चलो अभी बैठते अपन अंदर. अभी किधर जाना है?
समुद्र में शिवलिंग बारगंगेश्वर महादेव,
हा, समुद्राच्या शिवलिंग मध्ये जायचं आपल्याला. कोणता शिवलिंग?
बारगंगेश्वर महादेव
बार बार गंगेश्वर महादेव.
महादेव। यहाँ से पहले जरासंध नाम का आदमी था, उसने समुद्र में से पहले बांध छोड़ा, फिर यहाँ से दो किलोमीटर दूर जाके कृष्णा भगवान को पैर में बांध लगा था। ये बांध छोड़ने के बाद समुद्र में तीन शिवलिंग है जो सेम पानी के अंदर से निकला हुआ है, इसलिए इसका नाम पड़ गया ब्रह्मा विष्णु और महेश। देख लीजिए।
हा
केवढी मोठी लाट.
सो गाईज, आता आपण जाऊ मध्ये. पॅन्टच वरती होत नाहीये. एकदम भारी भारी वाटतंय बघा. इथं पाय लोकांचे पाय पडून आहे बघा, पुरे खड्डे खड्डे पडून गेलेले इथं. अरे बा, पुरं मजा ही मजा आहे. आता इथं पिंडाजवळ आहे आपण. इथं माझ्या फोनमध्ये पाणी चाललं गेलंय, पाणी निघ, पाणी चाललं गेलं माझ्या फोनमध्ये. ही पिंड आहे. तो गाईज, आता आपण जाता इथून निघताय. हे आपल्याला सापडले इथं, काहीतरी म्हणतात
शिमला.
शिमला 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 सिंपल.
अभी संगम
अभि संगम.
नदी का.
आता कोणता तरी संगम आहे, तिकडे जायचंय आपल्याला.
और पांडवों की कुल देवी माता है हिंगलाज माँ, जो पांडवों की रक्षा करके गुफा के अंदर बैठ गई है। देखिए, वो देखने के बाद यहाँ पे Somnath Mahadev Mandir बारह ज्योतिर्लिंग है। पहले यहाँ चले जाओ, ये मंदिर पांडव।
हे बा, इथून जायचा रस्ता आहे. खाली उतरून चण तिकडनं लाईन लावावं लागेल आता.
हा मग सोबतचे नाही.
आपण इथं आलेलो आहे आता ह्या मंदिरात छोट्या. श्री शिवाय नमस्तुभ्यम. इकडं शिवचं मंदिर आहे, इकडं पण आहे एक पिंड, इकडं एक आहे गणपती बाप्पांचं. अरे वा, अरे बापरे,
इथं पण रे.
चलो निकलते. तर इथून वरती जायचं आपल्याला. इथून खाली खाली जायचं, इथून इथून खाली जायचं आपल्याला. महादेव मंदिर आहे,
याच्यावरती लिहिलेलं काय ते ऐकू वाचतो का तो फोटो किश नावा नाही.
सिद्धनाथ जय वय.
आपण व्हिडिओ काढताय.
सो गाईज, तिथे आपलं झालेलं आहे दर्शन, पण मध्ये फोटो फोटो वगैरे अलाउड नव्हता. त्यांनी सांगितलं की देवीचं अ, जे मंदिर आहे ते ओरिजिनल मंदिर पाकिस्तानमध्ये आहे. आपण बसलेलो आता या या साईडला, म्हणजे मागच्या साईडला, तिकडनं मागच्या साईडला मध्ये मंदिर आहे देवीचं. देवी वरती आई ते येत आहे आपल्या मामे इकडे दोन जण बसले, तर आपल्याला वरती जावं लागणार. ते तर इकडे खूप सफोकेशन होत आहे, लय खतरनाक घाम येतोय, श्वास घ्यायला त्रास होतोय मला. सो गाईज, इकडे महादेवाचे मंदिर आहे, म्हणजे आता हे हे बघा, इकडं पिंड आहे, ही पिंड आहे. आमचं दर्शन पण झालेलं आहे इकडं. या लोकांची काही घेणं देणं ठेवायचं नाही, आपण फक्त आपला आपला कॅमेरा घ्यायचा, बोलत राहायचं, ब्लॉग बनवत राहायचा. कंसिस्टन्सी सुटणे को नहीं चाहिए. बस बस थोडाफार हात दुखताय बस. आता आपण आलोय रामजीच्या मंदिरात. हे बघा, एकदम भारी मंदिर आहे. आता ही टक्कर लग, वाव. हे बघा मूर्त्या, श्री गणेशजीच्या मूर्ती. वाव. इकडे गणपती बाप्पा, श्री हनुमान, रामजी. सगळ्याला माहित आता राम नाम लिहित आहे. आता आपण जात आहे, सगळं झालेलं आहे आपलं दर्शन वगैरे सगळं, राम मंदिर वगैरे सगळे सगळे सगळे. आता आपण जाऊ थोडा जेवणासाठी. तर जेवणासाठी कुठे जाता ते पाहू. तर चला, आता माझ्या मोबाईलची बी चार्जिंग खूप कमी आहे, तर भेटू डायरेक्ट नंतरून. संध्याकाळी आपण जाऊ बीचवर, तेव्हा भेटू. चला, bye bye. So guys, good evening. आता आम्ही जात आहे बीचवर फिरायला. असं सगळे उठलेले, तयारी वगैरे केली. सो गाईज, आपण इथं पोचलेलो आहे. पाच रुपये तिकीट देऊन इथं बी तिकीटला पैसेच लागतात, काही विषय नाही. पाच रुपयासाठी काही विषय नाही. काय आपण आलेलो इथं ओशन व्ह्यूला बीचवर. हे बघा, समोर बीचच आहे तिकडं. सो गाईज, बघा काय भारी व्ह्यू आहे डायरेक्ट एकदम.
हा भारी का हा भारी है.
हा. सो गाईज, आता सूर्य आता डुबलेले आहेत आपले, गेलेला आहे सूर्य आता, सन बी गेला. पण वरती बघा विमान चाललंय, विमान. गाईज, एकदम मजा येतोय बीचवर, पण सन पडलेला आहे खाली. अरे दाखवलं मी ते विमान आहे ते.
काय पण ते
दो हजार छब्बीस में दुनिया खत्म हो रही है तो खत्म करने जा रहा है वो.
दुनिया, हा दुनिया खत्म हो रही है और हम इधर खेल रहे मस्त.
A few moments later.
हा बा, शाहरुख खान सलमान खान करतोय आणि हा भाऊ इथं बसलाय. सगळ्याचा हमारी हालत देखो कैसी हो गई ना वो.
रूम वाला अंदर नहीं लेगा भी.
ये देख, ये कैसा हो गया डायरेक्ट, ये पूरा पैर वीर पे भर गया हमारा डायरेक्ट. ये कर रूम वाला हमको लेंगा नहीं अभी डायरेक्ट, हम चप्पल हाथ में लेके जा रही है डायरेक्ट. सो गाईज, आता आपण थोडं रूममध्ये आले ते, रूमवर आले ते, सगळे कपडे वगैरे चेंज केले सगळ्यांनी, यांनी पण मी पण आंघोळ वगैरे केली. आणि आता आता आपण जेवणला हॉटेलमध्ये. सो गाईज, आपण इथं आलेलो आहे जेवणाला. एकदम भारी रेस्टॉरंट आहे. सकाळी पण इकडं आपण इकडंच जेवण केलं होतं.
आता पनीर टिक्का आणि भाजी आलेला आहे सगळ्या आपल्या. जेवण वगैरे झालंय आणि आम्ही जात आहे रूमवर. उद्या सकाळी सहा वाजता निघायचं आपल्याला, रिक्षावाले काका येणार आहे. तर आजचा गुजरातमधला लास्ट डे, लास्ट लास्टच आहे ना, लास्ट डे. तो चलो मिलते हैं कल सुबह, अभी जाके डायरेक्ट सो जाएंगे हम. Bye bye. So good morning guys. आता सकाळी सकाळी झालेले आहे, सगळे तयार झालेले आहे आणि आता निघताय आम्ही घरासाठी जायला. रेल्वे आपल्या सात वाजता. चला जाऊ मस्त. रिक्षावाले काका बी आलेले.
चाबी घेता हा चाबी.
चला पहिले आता लॉक लावून घेऊ आपण.
चला चाबी.
सगळ्या आपण पोहोचलेले आता स्टेशनवर, वेरावल स्टेशन. इथून आपल्याला ट्रेन आहे, इथून जाऊ आता थोडं मध्ये जाऊ, थोडा वेळ बसू, लगेच थोडा वेळ ट्रेन आली निघू मग आपण. आता आपली ट्रेन निघाली आहे. तिकडे त्या काकांनी त्यांची एकदम मजा चालू आहे भाई, एक नंबर. सगळे ओल्ड एजवाले पण फुल मजा आहे. आणि बाहेरचा व्ह्यू पण एकदम भारी दिसतोय बघा. आता आपण जाऊ राजकोटला. राजकोटहून मग आपल्याला अजून नेक्स्ट ट्रेन आहे, बारा वाजता आहे काय वाटतं. थोडा बसावं लागेल तिथं. चला एकदम भारी वाटतंय भाई, एकदम भारी. फर्स्ट टाइम बसलोय एकदम भाई भाई भाई. सनराईज आहे भारी भाई, सनराईज सनसेट एक नंबर असतो, पण सनराईजपेक्षा सनसेट एकदम भारी दिसतो. थोडं पुढे गेल्यावर आहे ना सन पण असं थोडा वरती आला की एकदम भारी दिसेल. आता एवढा भारी दिसतोय तर अजून भारी दिसणार आणि मी पण भारी दिसणार काही दिवसात. फक्त तुमचा सपोर्ट राहू द्या बस. तो गाईज आता आपण आहे भक्तीनगरला, याच्या पुढचं राजकोट आहे. भाई इतकं मस्त वाटतंय बघा भक्तीनगरला आपण आता. इथून याच्या पुढे राजकोटला. आपलं जनरलमध्ये फिरणारा मुलगा मी. आज ए सी ट्रेनमध्ये बसलोय, पण तिथं बसल्या बसल्या मनच लागत नाही, कारण दरवाजात उभं राहायची सवय आहे मला. एकदम मस्त वाटतंय दरवाजात उभं राहून, शांतता वाटते, रेल्वेचा आवाज वगैरे मस्त, बाहेरचा नजारा, मध्ये बसून काही नाही, एकदम थंडी थंड वाटतं, बस शांतता असते, काहीच नाही. सगळे लोक त्यांच्या त्यांचा मोबाईल घेऊन उभे असतात, पेक्षा आपलं आपलं इथं उभं राहायचं शांततेत. सो काय आता आपण इथं पोहोचलेलो राजकोटला. इथे सगळे बसलेले आहे, बॅगा वगैरे. आता जेवणचं झोमॅटोवरून मागवत आहे सगळे. आता पाहू. सो काय आता आम्हाला झोमॅटो आम्ही कॅन्सल केलं आणि बाहेर आलो तो. अं, बाहेर आलोय या रेस्टॉरंटमध्ये, ममता रेस्टॉरंट. इथं थाली सांगितली एकशे तीसला एक थाली पडते. कोणती कोणती भाजी रे?
पनीरची भाजी, शेवभाजी, दाल तडका, पालक पनीर, शेवभाजी, शेवभाजी पण आहे बाळा.
पनीरची भाजी, शेवभाजी. नाही रे ते नाही रे, तसं नाही. तिच्यात काय पालक पनीर आहे, शेवभाजी नाही आहे ना तिच्यातच.
हो.
जे असेल ते आता खावं लागणार आहे. आणि पाच पोळ्या, भात, प्लेन राईस.
चमचा बी रे. चला चला.
आता दोन दोन दिवसापासून आपण रेस्टॉरंटमध्ये जेवण करत होते आणि आज इथं बसून जेवण करत आहे.
या बसलो.
जेवण करू मस्त आरामात. सो गाईस, तेव्हा झोपलो होतो, आता उठलो. तेव्हा झोप झोप जेव्हापासून मी चढलो तेव्हा झोपूनच गेलो होतो डायरेक्ट, नाही का? आता चढलोय, आता काय माहित कुठे आलोय काय माहिती नाही. तर वापस झोपतोय. आता एक नेक्स्ट स्टेशन आल्यावर भेटू किंवा डायरेक्ट जळगाव आल्यावर भेटू. सो गाईस, फायनली आपण पोहोचलेलो आहे जळगावला. आता जाऊ घरी, यायला आपल्याला जिथून त्या इथून पाहू काय काय नाही. चला, आजचा व्हिडिओ संपवतो. भेटूया नेक्स्ट इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. Bye bye.